नमस्कार मित्रांनो, काल नरेंद्र मोदींची पुण्याच्या रेसकोर्स मैदानावर सभा झाली. टोटल 4 लोकसभा मतदारसंघातील 4 उमेदवारांसाठीची ही सभा होती. शिरूर, मावळ, बारामती आणि पुणे या 4 मतदारांसाठी म्हणजे जवळपास 24 विधानसभा क्षेत्रांवर, 22 ते 24 विधानसभा क्षेत्रांसाठीची ही सभा होती. आणि या सभा दरम्यान नरेंद्र मोदींनी 1 तास 20 मिनिटं भाषण केलं आणि जवळपास या भाषणामध्ये त्यांनी विविध मुद्द्यांना हात लावण्याचा प्रयत्न केला. त्यांनी काही विकासाची कामं सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांनी विरोधकांवर टोलेबाजी केली, खास करून काँग्रेस आणि राहुल गांधी यांच्यावर भरपूर प्रमाणात बोलले आणि एक नाव न घेता एक अशी टीका केली की एक भटकती आत्मा या महाराष्ट्रात आणि देशभरात फिरतीये, त्यांच्या काही इच्छा अपेक्षा अपूर्ण राहिल्यात, अशा पद्धतीची एक वेगळ्या लेवलला जाऊन टीका करण्याचा प्रयत्न केला. ही टीका कोणाबद्दल केली हे जरी त्यांनी नाव स्पष्ट केलं नसेल तरी प्रसार माध्यमांमध्ये, सगळ्या मेनस्ट्रीम मीडियामध्ये जिथे जिथे तुम्ही पाहाल ही टीका जी केलेली होती ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या नेत्यावर म्हणजे शरदचंद्र पवार यांच्यावर करण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा ती टीका काय केली होती आपण हा व्हिडिओ पाहू आणि त्यानंतर त्याच्यावर आपण चर्चा करू की नक्की नरेंद्र मोदींना काय उद्देशून बोलायचं होतं, ते कितपत तथ्य आहे त्या गोष्टीमध्ये, यावर आपण चर्चा करू.
कोई अपने व्यक्तिगत सर पे न लेना टोपी, लेकिन हमारे यहाँ कहते हैं कि कुछ भटकती आत्माएं होती है जिनकी इच्छाएं पूरी नहीं होती, जिनके सपने अधूरे रह जाते हैं, वो आत्माएं भटकती रहती है और फिर खुद का नहीं हुआ तो औरों का भी बिगाड़ने में उनको मजा आता है. हमारा महाराष्ट्र भी ऐसी भटकती आत्माओं का शिकार हो चुका है. आज से 45 साल पहले यहां के एक बड़े नेता ने अपनी महत्वाकांक्षा के लिए इस खेल की शुरुआत की और तब से महाराष्ट्र एक अस्थिरता के दौर में चला गया और कई मुख्यमंत्री अपना कार्यकाल भी पूरा नहीं कर पाए. ये विपक्ष को ही अस्थिर नहीं करते, ये आत्मा कुछ भी कर देती है. वो अपनी पार्टी में भी ऐसा ही करते हैं और ये आत्मा ऐसा करती है, परिवार में भी कर देती है. 1995 में जब बीजेपी शिवसेना की सरकार आई तो भी आत्मा।
तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले की सुरुवातीला त्यांनी असं बोललं की ही भटकती आत्मा अस्थिर करण्याचा प्रयत्न करते, सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न करते महाराष्ट्रात, राज्यात, घराघरांमध्ये आणि देशांमध्ये सुद्धा, देशात सुद्धा आता ती प्रयत्न करते. आणि याच अनुषंगाने त्यांनी असं सांगण्याचा प्रयत्न केला की 45 वर्षापूर्वी सुद्धा या सरकारने या प्रयोग केला होता सरकार अस्थिर करण्याचा.
त्या भटकत्या आत्म्याबद्दल त्यांनी बोलण्याचा प्रयत्न केला. एकतर ह्या लेवलला जाऊन टीका करणं कितपत योग्य आहे? शरदचंद्र पवार यांचं वय पाहता जरी ते म्हणत असले की माझं वय काढू नका, अजून माझ्यात भरपूर लढायची ताकद आहे किंवा मी लढण्याची तयारी दाखवतोय, ते जरी एक वेळेस आपण सोडून दिलं तरी आपली नैतिकता किंवा आपण एका देशाचे 10 वर्ष पंतप्रधान राहिलेलो आहोत, भारतीय देशाचे 140 कोटी लोकसंख्या असणाऱ्या देशाचे, आणि ह्या देशाचा पंतप्रधान म्हणून तुम्ही आज कोणत्या लेवलला जाऊन एखाद्या विरोधी पक्षाच्या नेत्यावर किंवा एका व्यक्तीवर टीका करता, याला काहीतरी एक लिमिट्स असलं पाहिजे, एक नैतिकता असली पाहिजे. ते लिमिट्स नरेंद्र मोदी हरवलेले आहेत. अर्थात ही गोष्ट काही आत्ताची नाही, गेले 10-12 वर्षांमध्ये जेव्हा जेव्हा नरेंद्र मोदींनी सभा घेतला किंवा जिथं जिथं जनसमुदायाला अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न केला त्या त्या भागांमध्ये जाऊन तिथं देशाच्या नेतृत्वांवर किंवा त्या त्या स्थानिक नेतृत्वांवर एका खालच्या पातळीवर जाऊन करण्याची टीका करण्याचा त्यांनी कायम प्रयत्न करण्यात आलेला आहे. ते तर राहुल गांधी असतील, पार नेहरू पंतप्रधान, मनमोहन सिंग, सोनिया गांधी, अरविंद केजरीवाल, अखिलेश यादव, लालू प्रसाद यादव, इकडे आपल्याकडे आले तर शरद पवार, कर्नाटकात गेलं तर मल्लिकार्जुन खरगे शिवाय इतर नेते, अशा प्रकारे त्यांनी विविध ठिकाणी जाऊन विविध लोकांवर अशा खालच्या पातळीवर जाऊन टीका केलेली आहे. अर्थात एका संविधानिक पदावर बसणाऱ्या व्यक्तींनी या डाऊन त्या पद, ते पण असं सर्वोच्च संवैधानिक पद, राष्ट्रपतीनंतर पंतप्रधानांचं पद येतं, अशा ठिकाणी जाऊन बसणाऱ्या व्यक्तींनी अशी टीका करणं कितपत योग्य आहे आणि हे जनतेला कितपत पटतं हे महत्वाचं आहे. आतापर्यंतच्या स्वतंत्र भारताचा इतिहास जेवढे जेवढे पंतप्रधान होऊन गेले त्यांची अशी तरी कुठली भाषणं आतापर्यंत कुठं तुम्हाला खूप पाहण्यात कुठं दिसलेली असतील सोशल मीडिया. अर्थात आपण जरी वयाने कमी असलो तरी जुन्या इतिहासांचे सर्व व्हिडिओ दाखले ही लोकही देतात, पक्षात सत्तेत असणारी आणि विरोधी पक्षात असणारी लोकही देतात. तरी सुद्धा नरेंद्र मोदी हे एवढे एकटेच पंतप्रधानांचे व्हिडिओ असे सापडतात की ते विरोधी पक्षांच्या नेत्यांवर कोणत्याही लेवलला जाऊन टीका करायला तयार असतात आणि त्या टीका करताना त्यांच्या शब्दांचा जो भडीमार आहे त्याला कुठलीच पातळी राहिलेली नसते. ते कधी वय काढतात, काल तर भटकते आत्मा बोलले, मागं सोनिया गांधींना त्यांनी विदेशी गर्लफ्रेंड बोलले, 50 करोडची गर्लफ्रेंड बोलले, एक विधवाच्या नावाने त्यांनी हिनवण्याचा प्रयत्न केला. राहुल गांधींना ते शहजादे बोलतात, मागं पप्पू म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी करोडो रुपयांचा खर्च केला, त्यांची पप्पू ही इमेज बनवण्यासाठी राहुल गांधींची, त्यात ते अयशस्वी आजच्या डेटला तरी दिसत आहेत. आज त्यांच्यासाठी राहुल गांधी हेच एक विरोधी पक्षातले सर्वात मोठे नेते वाटतात. इथंच राहुल गांधींचं सर्वात मोठं यश लपलेलं आहे. काही केलं तर या माणसाने विरोधी पक्षांच्या टीका करताना नरेंद्र मोदी या व्यक्तीने आपली लेवल कायम सोडलेली आहे, हे दरवेळीस निदर्शनात आलेलं आहे. आता या कालच्या टीकेबाबतीत जर बोलायला झालं तर शरद पवारांचं योगायोगाने कालचा एक व्हिडिओ आशिष आहेत, मला वाटतं ते लोकमतचे संपादक आहेत, हा लोकमतचे संपादक न्यूज मेकर या त्यांच्या एपिसोडमध्ये त्यांनी शरद पवारांची मुलाखत घेतली आणि त्या मुलाखती दरम्यान त्यांनी शरद पवारांना प्रश्न विचारला की ही झालेलं आताचं सत्ता समीकरण चेंज आणि तुम्ही 45 वर्षापूर्वी केलेला पुलोदचा जो काही प्रयोग होता तो त्यात साम्य नाही का? तर त्यावेळेस शरद पवारांनी स्पष्टपणे उत्तर दिले की अजिबात साम्य नाही, त्यावेळेस भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये नव्हती. याचा अर्थ मला असं म्हणायचंय की एका विरोधी विचाराच्या पक्षांमध्ये आपली माणसं फोडून नेणं किंवा एक पुरोगामी विचाराच्या पक्षाचे लोक फोडून नेणं हे कितपत योग्य, हे चुकीचं आहे असं त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न, म्हणण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्या 45 वर्षाच्या रेफरन्सशी शरद पवारांचं कुठेही ऍक्शन जुळत नाही. अर्थात आजच्या मतदाराला या गोष्टी कितपत माहिती आहेत? 45 वर्षापूर्वीची घडलेली घटना आहे आणि माहीत असण्याचा काही संबंधही नाही. आजचं राजकारणावर बोलायला गेलं तर गेल्या 15-20 वर्षांपासूनचं राजकारण, 20 वर्षापासूनचं राजकारण जर पाहायला गेलं, सरळ सरळ डावी लोकशाही आघाडी आणि उजवी लोकशाही आघाडी यांच्या ज्या चाललेल्या राजकीय समीकरण होती किंवा एकमेकांवर असणारी आगपाखड होती, ही 2014 नंतर चित्र बदलताना दिसलं. नरेंद्र मोदींनी एका वेगळ्या प्रकारचं राजकारण या देशात, या राज्यांमध्ये करण्याचा प्रयत्न केला. मग त्याच्यामध्ये विरोधकांवर विविध केंद्रीय संस्थांमार्फत कारवायांचं घडामोडी असो किंवा विरोधी पक्षांची मुस्कटदाबी करून जिथं तिथं सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न असो, हे नरेंद्र मोदी कालच्या भाषणामध्ये म्हणतात की महाराष्ट्रात एक भटकती आत्मा फिरत आहे आणि ह्यांनी जे दिल्लीमध्ये करण्याचा प्रयत्न करतायत, झारखंडमध्ये करण्याचा प्रयत्न करतायत, पंजाबमध्ये करण्याचा प्रयत्न केला, मागे गोवा फोडलं, कर्नाटकामध्ये करण्याचा प्रयत्न केला, अशा प्रकारे छत्तीसगडमध्ये प्रयत्न केला, बिहारमध्ये 2 वेळा प्रयोग झाला, मध्य प्रदेशमध्ये प्रयोग झाला. हे सर्व ठिकाणी या ठिकाणी कोणाची आत्मा भटकत होती? का त्यांचीच भटकत होती की जे काल भाषणामध्ये जोरजोरात बोंबलून सांगत होते की महाराष्ट्रात असं काय झालं? कालच्या त्या मुद्द्यांमधून हे सरळ सरळ दिसते की शरद पवारांची असणारी भीती ही महायुतीच्या सरकारमध्ये किंवा स्थानिक महायुतीचे जे नेते आहेत शरद पवार, अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये किती आहे आणि त्यांना थोडासा स्ट्रॉंग मोटिव्ह देण्यासाठी किंवा मोरल देण्यासाठी नरेंद्र मोदींनी कालचं एकमेव भाष्य हे फक्त शरद पवारांच्या विरोधात केलं असं एकंदरीत दिसून येतंय. जे पहिल्या 2 टप्प्यात जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे, शरद पवार यांचे राष्ट्रवादी पक्ष आणि काँग्रेस पंजा हे तिन्ही पक्ष एकत्रितपणे इतके चांगल्या पद्धतीने लढले की पहिल्या 2 टप्प्यातील 5 आणि 8 13 मतदारसंघांमध्ये एकंदरीत मतांची टक्केवारी घसरलेली असताना सुद्धा नरेंद्र मोदींच्या भारतीय माहिती किंवा महायुतीच्या बाजूने त्या मतदारांचा टक्का कमी होताना दिसला, आज अंदाज आलाय. त्यामुळेच आता कुठेतरी वेगळं डायरेक्शन द्यावं लागेल. आता तुम्हाला त्यांच्या भ्रष्टाचारावर तर बोलता येणार नाही, कारण जेवढे काही महाविकास आघाडीतील भ्रष्टाचारी होते तेवढे तुम्ही सगळे तुमच्याकडे घेतलेले आहेत. त्यात अशोक चव्हाण आले, अजित पवार आले, हसन मुश्रीफ आले, छगन भुजबळ आले आणि इतर सर्वांना प्रफुल्ल पटेल आले, अजून भरपूर त्यांची नावं घेता येतील. आणि हे सर्व असताना आता भ्रष्टाचारावर बोलता येत नाही तर आता कशावर बोलायचं हा प्रश्न समोर असताना शरद पवारांवर टीका करायची, महाराष्ट्रात आलोय शरद पवारांवर टीका करायची, मतांचं पोलरायझेशन करायचे. आता भ्रष्टाचाराचा मुद्दा राहिलेला नाही. कुठं टाकणं लागलेला शरद पवार हा व्यक्ती 55 वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात घोंगवतोय, तुम्हाला त्रास देतोय, तुमचं सरकारमध्ये काय माडकाठी बनतोय, तर याच्यामध्ये करायचं काय? तर याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ टीका केली की कोणी कोणाच्या डोक्यावर टोपी मी घालत नाही. तुम्ही टोप्या तर घातल्यात हो, तुम्ही अख्ख्या भारत देशात सगळ्यांच्या डोक्यावर टोप्या घातल्या, खोटे खोटे आमिष दाखवून, खोटे खोटे घोषणा करून 2014 पासून तुम्ही ते कंटिन्यू घालत आलेला आहात. तिथं तुम्ही कुठेही कमी पडलेला नाहीत. आता तुम्ही कालही ती टोपी घालण्याचा प्रयत्न केला, पण या महाराष्ट्रातील जनता अतिशय सुज्ञ आहे, अतिशय हुशार आहे. त्यांना कळालेलं आहे आता की आता राजकारणाची लेवल तुम्ही कशी खालच्या स्तराला नेलेली आहे. लोकांना कळालेलं आहे की तुम्ही प्रत्येक पक्षामध्ये, प्रत्येक घरामध्ये कसे पक्ष पुढे करतात. तुमचेच Devendra Fadanvis, राज्यातील सर्वोच्च नेते, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचे सर्वोच्च नेते Devendra Fadanvis एका मुलाखतीमध्ये दरम्यान म्हटले की मी परत आलो तर 2 पक्ष फोडून आलो, घरं फोडून आलो.
हे छाती ठोक ठोकून तुमचे नेते सांगतात आणि काल तुम्हीच म्हणता की एक अशी असते एक आत्मा आहे की सगळं काय अस्थिर करण्याचा प्रयत्न करते. अहो तुम्हीच तर ती लोक आहात की जे ही इथली सामाजिक स्थिती, इथले पक्ष, इथले स्थानिक जी बसलेली घडी असती, सर्व धर्म सर्व जातीचे लोक एकमेकांमध्ये एकमेकांसोबत व्यवस्थित राहत असतात, त्या घडी अस्थिर करण्याचा, अराजकता माजवण्याचा तुम्ही कायम प्रयत्न करायला असता. मणिपूरची जाळपोळ झाली, त्यामध्ये कुठली आत्मा भटकत होती बरं, हे तुम्हाला माहित नाही का? देशातील उत्तरेतील शेतकरी दिल्लीच्या सीमेवर येऊन धडकले होते, त्यांच्या काही मागण्या होत्या, तुम्ही जे काळे कायदे आणले होते त्या काळ्या कायद्यांच्या विरुद्ध त्यांची आंदोलनं चालू होती. तिथं कोणत्या भटकते आत्मा आली होती की तुम्ही 700 लोकांचे जीव घेण्याचे वेळ तुमच्यावर आली किंवा 700 शेतकऱ्यांचे जीव जाईपर्यंत तुम्हाला शांत बसावं लागलं का? तुमच्या स्वतःच्या महत्वाकांक्षेपोटी किंवा महाराष्ट्राच्या राज्यातील नेत्यांच्या महत्वाकांक्षेपोटी त्यांनी ठाण्यामध्ये उरणमध्ये जो महाराष्ट्र भूषण पुरस्काराचा एक कार्यक्रम घेतला, त्याच्यामध्ये 14 ते 22 लोकांचे मृत्यू झाले. त्या मृत्यूंच्या नंतर SIT बसवण्यात आली, तिथेही तुम्हाला त्याचा शेवट करता आला नाही त्या चौकशीचा. तिथं कोणती आत्मा भटकत होती की तुम्हाला त्याचं काम करता आलं नाही? अर्थात यासह अजून भरपूर गोष्टी आहेत की ज्या नरेंद्र मोदी सरकारने 2014 पासून आतापर्यंत चुकीच्या पद्धतीने या देशामध्ये यातल्या अनेक राज्यांमध्ये करण्याचा प्रयत्न केला, तिथं कोणती आत्मा भटकत होती याचं उत्तर मिळण्याच्या ऐवजी विरोधी पक्षातील एका नेत्यावर की जो कायम आडकाठी होतोय त्यांच्या कुरघोडी करण्याच्या राजकारणाला, त्यांच्या लोकांना पोलराईज करण्याच्या राजकारणाला त्याच्यावर कशी टीका करायची यासाठी हा केलेला कालचा केविलवाणा प्रयत्न होता. अर्थात महाराष्ट्रातील जनता शरद पवारांचे इतर काही नेते यामध्ये कुठंच बळी पडणार नाहीत, ते त्यांना प्रचंड पद्धतीने विरोध देताना कळत आहेत. काल तर रोहित पवारांनी त्यांच्या एका युट्यूब त्यांच्या फेसबुकच्या व्हिडिओमध्ये पोस्टमध्ये एक व्हिडिओ शेअर केला की कालच्या सभेला 4 लोकसभा मतदारसंघातील लोक बोलवलेले असताना सुद्धा खुर्च्या कशा रिकाम्या होत्या, मोदी साहेबांचे भाषण चालू असताना काही लोक परतत होती माघारी. तसंच त्यांच्या प्रवक्ते विकास लवांडे यांनी सुद्धा ही व्हिडिओ शेअर केला. आणि जयंत पाटील यांनी कालच्या एका प्रचाराच्या सभेमध्ये स्पष्टपणे सांगितलं की कशा प्रकारे ही शरद पवारांची भटकते आत्मा नसून लोकांच्या मनातील आत्मा आहे, लोकांना सोबत घेऊन जाणारी आत्मा आहे, ते ही येणाऱ्या 4 जूनच्या निकालांमधून तुम्हाला समजून येईल अशा प्रकारचं नरेंद्र मोदींवर टीका केली. विरोधी पक्षाचे नेते एक ठराविक समतोल राखून बोलण्याचा प्रयत्न करतात. कमीत कमी वरिष्ठ नेते सुद्धा जे आधीची छोटी छोटी भाषणं होतात, स्थानिक नेते असतात, ते कुठल्याही लेवलला जाऊ शकतात. अर्थात ते स्टार प्रचारक नसतात, म्हणजे स्टार प्रचारक म्हणून निवडणुकांमध्ये त्यांची नावं दिलेली असतात प्रत्येक पक्षामार्फत, ते तरी एका समान एक ठराविक लेवलला जाऊन टीका करताना दिसत असतात. त्यामध्ये जयंत पाटील असतील, उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील, शरद पवार असतील, <coughs> राहुल गांधी असतील, प्रियंका गांधी असतील, नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, हे सर्व नेते पाहिले गेले राज्यस्तरावरचे. पण इकडच्या बाजूला फार अजित पवार, एकनाथ शिंदे, Devendra Fadanvis, सुधीर मुनगंटीवारांनी तर फार लेवलच सोडलेली होती. त्या माणसावर तर, त्या गलिच्छ माणसावर तर बोलणं बोललेलंच बरोबर अशा प्रकारचं वक्तव्य मला करावं लागतंय. तर ह्या गोष्टी असंस्कृत राजकारण विरुद्ध सुसंस्कृत राजकारण अशी ही लढाई राहिलेली आहे. लोकशाहीच्या विरुद्ध हुकुमशाही अशी लढाई तयार झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आता 3-3 वर्ष झाले तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. भविष्य काळामध्ये तुमच्या विधानसभा सुद्धा होतील का नाही आणि येणाऱ्या लोकसभा सुद्धा होतील का नाही हा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे. तुम्ही संविधान मोडायला निघालेले आहे. तुमचे 3-3 खासदार, 4-4 खासदार, महाराष्ट्रातील एक खासदार सरळ सरळ मीडिया समोर म्हणतोय की आपल्याला संविधान बदलायचे, त्यासाठी 400 पार पाहिजे. तुम्हाला असे उमेदवार द्यावे लागलेत की त्यांचं नाव घेऊन तुम्हाला कोणी मतही देणार नाही. तिथं जाऊन तुम्हाला सांगावं लागतं की हा हे मत डायरेक्ट मोदींना जाणार आहे. मतदाराकडे, उमेदवाराकडे बघू नका, तुम्ही डायरेक्ट मोदींकडे बघा. अशी परिस्थिती तुमच्यावर केविलवाणी परिस्थिती आलेली आहे. आणि या सगळ्या अनुषंगावर तुम्हाला फक्त दिसतायत शरद आडकाठी, ते फक्त शरद पवार. याला कुठलं लॉजिक लागतं? ही हास्यास्पद गोष्ट आहे आणि या टीकेचा निषेध करावा तेवढा कमी आहे. आज तुर्तास इथेच थांबतो. ही टीका सर्वांच्या मनाला भोवली असं वाटलं म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवला. आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्याशी कनेक्टेड राहा. तुमचे खूप खूप धन्यवाद.